विजेच्या खांबाचा शाॅक लागून गायीचा मृत्यू. कसारा पाणीपुरवठा योजना पंप हाऊसजवळ घडली घटना. उघड्या रोहित्राजवळील खांबाला गायीचा स्पर्श झाला. गाभण असलेल्या गायीसह पोटातील वासरू दगावले. पशुपालकाला नुकसान भरपाई मिळावी, ग्रामस्थांची मागणी.
उघड्या ट्रान्सफॉर्मर जोडून असलेल्या विजेच्या खांबाला वीज प्रवाहित झाल्याने शॉक लागून गायीचा मृत्यू झाला आहे. ही घटना गुरुवारी कसारा पाणीपुरवठा योजनेच्या जुन्या पंप हाऊस येथे घडली. सुरक्षेच्या दृष्टीने रोहित्राला संरक्षण जाळी नसल्याने पशुपालकांमधून संताप व्यक्त केला जात आहे. जुना पंप हाऊस येथे असलेल्या उघड्या रोहित्राजवळील विजेच्या खांबाला स्पर्श झाल्याने गायीचा शॉक लागून जागीच मृत्यू झाला. या घटनेने पशुपालकाला नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. गायीसह पोटातील वासरू दगावल्याने पशुपालकाचे मोठे नुकसान झाले आहे.